सण कुठलाही असो पण पुरणपोळीशिवाय तो अपूर्णच आहे. महाराष्ट्राच्या घराघरात पुरणपोळीने सण हा साजरा केला जातो आणि आज मी कोणीही सहज बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने पुरणपोळीची एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मी एक छोट्या आकाराची वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीच्या मापाने दीड वाटी इतकी चणा डाळ घेतलेली आहे. तर वजनी म्हणाल तर ही अडीचशे ग्रॅम इतकी आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये थोडंसं पाणी घालून कमीत कमी दोन तासासाठी मी ही चणा डाळ भिजवून घेणार आहे. यामुळे काय होईल, शिजवताना डाळीमध्ये कण राहणार नाहीत, मऊसूद शिजली जाईल आणि शिजण्याची कृतीसुद्धा लवकर होईल. आणि इथे दोन तासानंतर आपली डाळ छान भिजून झालेली आहे आणि फुलून डबल झालेली आहे. आता भिजवलेल्या पाण्यासकटच कुकरमध्ये या डाळीला मी घालणार आहे. शिजण्यासाठी आधीच त्यामध्ये दोन वाटी इतकं पाणी होतं आणि पुन्हा एकदा मी एक वाटी इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे दीड वाटीसाठी तीन वाट्या पाणी इतकं मी घातलेलं आहे. किंवा मग आपलं एक पूर्ण बोट या डाळीमध्ये बुडेल इतकं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. आपल्याला येळवणी काढायची नाही, आपण फक्त पुरणपोळी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला एवढं पाणी बस होणार आहे. डाळ छान शिजावी, उतू जाऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये पळीभर तेल घालायचं आहे आणि साधारण मध्यम आचेवर मी याच्या पाच शिट्ट्या करून घेणार आहे. तर कुकरच्या अंदाजाप्रमाणे कुकरला किती शिट्ट्या लागतात त्याप्रमाणे डाळ शिजवून घ्यायची. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊया. इथे आपण मैद्याचा जराही वापर करणार नाही आहोत. मैदा न वापरताही आपण अगदी तोंडात विरघळावी अशी पुरणपोळी आपण बनवणार आहोत. तर दोन वाट्या सारख्याच वाटीने दोन वाट्या इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेऊया. मग यामध्ये अगदी थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. साधारण एक ते दोन चिमूट इतकी हळद असेल. हळद इथे स्किप केली तरी चालणार आहे, पण रंग सुरेख येतो आणि मला आवडतं म्हणून मी यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. हळद घालून सुद्धाही मी याला छान मिक्स करून पाण्याचा अंदाज घेत घेत याचं छान पीठ मळून घेणार आहे. चपातीच्या पिठासारखं आपल्याला घट्ट पीठ मळायचं नाही, चपातीपेक्षा आपल्याला खूपच लूज असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर जरा जरा पाणी घालून अगदी सैलसर याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता. आता काय करायचं आहे, यावर आपल्याला तेल घालायचं आहे. साधारण किटलीतल्या तीन पळ्या इतकं मी तेल घालणार आहे. तेल घालून हे पीठ या तेलावर दाबून मुरवत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपण पुरण बनवत आहोत तोपर्यंत हे पीठ या तेलामध्येच राहणार आहे. यामुळे काय होईल, या पिठाला छान लवचिकपणा येईल आणि आपली पुरणपोळी अगदी मऊसूद होईल. आता तोपर्यंत आपण हे पीठ बाजूला झाकून ठेवूया. पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये आपली डाळही शिजून झालेली आहे. यामध्ये घातलेलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, ते पाहू शकता, आणि अगदी अर्धी वाटी इतकं पाणी राहिलेलं आहे. डाळसुद्धा पाहू शकता खूपच मऊसूद अशी शिजलेली आहे. आता आपल्याला येळवणी काढायची नाही आहे, त्या पाण्यासकट आपल्याला पुरण करून घ्यायचं आहे. प्रत्येकाकडेच पाटा, पुरण यंत्र, चाळण असते असं नाहीच, म्हणून काय करायचं, मी इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही शिजलेली डाळ घालून दोन तीन बॅचमध्ये हिला छान मऊसूद वाटून घेणार आहे. डाळीमध्ये जे शिल्लक पाणी राहिलेलं आहे त्यासकटच आपल्याला ही डाळ मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायची आहे. आणि इथे पाहू शकता मस्त लोण्यासारखं आपलं इथे पुरण करून झालेलं आहे.
आणि असा मिक्सरचा वापर करून खूपच कमी मेहनतीमध्ये पाच मिनिटांमध्ये पाच किलो पुरणसुद्धा आपण बनवू शकतो. तर याच पद्धतीने मी सगळं पुरण करून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला पुरण बनवायचं आहे त्याच भांड्यामध्ये ही वाटलेली डाळ काढून घ्यायची आहे. तर मी इथे कढईमध्ये सगळं पुरण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅसची आच इथे लो टू मीडियम असावी, अगदीच कमीही नाही आणि अगदीच जास्तही नाही, तर मध्यम आचेवर आपल्याला याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. ज्या वाटीने डाळ घेतली ना त्याच वाटीने मी इथे किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे एक वाटी. हा गूळ घालून आपल्याला थोडासा या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचा कुठलाही पदार्थ असो त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं जातं, त्यामुळे त्या पदार्थाची चव आणखीन वाढते. यामुळे अगदी चिमूटभर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून हा गूळ या डाळीमध्ये थोडासा मिक्स करून घेऊया, साधारण दोन ते तीन मिनिटा इतकं. जेवढी डाळ असते तेवढाच गूळ घातला जातो, पण आपण इथे एकच वाटी गूळ घातलेला आहे कारण आपण यामध्ये अर्धी वाटी इतकी साखर वापरणार आहोत. तर इथे मी चमच्याच्या मापाने इथे चार चमचे म्हणजेच अर्धी वाटी इतकी साखर घालत आहे. पुरणपोळी गोड असेल तरच खायला मजा येते. तर इथे तुम्ही फक्त गूळ किंवा फक्त साखरेचा वापर करू शकता. तर इथे मी अर्धा गूळ आणि अर्धी साखर इतकं वापरलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करत राहायचं आहे. गूळ साखर घातल्यानंतर साधारण पाच मिनिटांनी हे पुरण खूपच पातळ व्हायला लागतं, पण पाच मिनिटांनंतर हे जसं जसं शिजत येतं तसं तसं हे आळलं जातं. आता यामध्ये मी काय करत आहे, वेलची, जायफळ आणि सुंठाची पावडर घालत आहे, जी मी मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे, थोडीशी साखर घालून. तर दोन चमचे इतके मी वेलची जायफळची पावडर घालून छान मिक्स केलेलं आहे. जवळजवळ आठ ते दहा मिनटं लागतात चांगलं पुरण शिजण्यासाठी आणि इथे आपले सात ते आठ मिनटं होऊन गेलेले आहेत आणि पुरण कढई सोडायला लागतं त्यावेळेस समजायचं की आपलं पुरण तयार झालेलं आहे. अगदी शेवटी शेवटी यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. यामुळे काय होतं, पुरण अतिशय चविष्ट आणि रुचकर लागतं. आता इथे मी सिलिकॉन स्पॅच्युलाने याला हलवत होते. सिलिकॉन स्पॅच्युलाचं बूट फार जड असतं, ते पुरणमध्ये सेट होणार नाही. तर काय करायचं, घरातलं जे उलतानं किंवा लाकडी चमचा किंवा मग कुठलाही कालथा असतो तो या पुरणामध्ये सेट करायचा. तो हलला नाही, त्यात रुतून बसला की समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. पुरण होईपर्यंत आपलं पीठही छान मुरलेलं आहे. या पिठामध्ये आपण जे तेल घातलं होतं कणकेमध्ये ते पूर्णपणे या पिठामध्ये मुरवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छान हाताने दाबून दाबून या पिठामध्ये या तेलाला मिक्स करायचं आहे आणि ते पाहू शकता आपलं खूपच लवचिक असं हे कणिक भिजून तयार झालेले आहे. आता प्रत्येक वेळेस एक एक उंडा करत बसायचं नाही, एकाच वेळेस आपल्याला जेवढा उंडा हवा आहे तेवढा उंडा मी करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता सहा ते सात उंडे तयार झालेले आहेत आणि सारख्याच पद्धतीने आपल्याला पुरणाचे सुद्धा उंडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आयत्या वेळी घाई नको आणि पटापट आपल्याला पुरणपोळ्या करता याव्यात. तर मी इथे पुरणाचे सुद्धा गोळे करून घेणार आहे. पिठापेक्षा खूपच डबल ट्रिपल असा ह्या पुरणाचा गोळा मी यामध्ये भरणार आहे आणि तरीही आपली पोळी एकदम मस्त गुबगुबीत छान होणार आहे. इथे पाहू शकता कणकेपेक्षा डबल मी पुरण घेतलेलं आहे.
आता काय करायचं आहे, पोळपाट घ्यायचा आहे आणि एक कणकेचा एक गोळा बाजूला काढून घ्यायचा, बाकीची कणिक आपण झाकून ठेवायची. पोळपाटावरती मी पोळपाटाच्याच आकाराचा एक न्यूजपेपरचा तुकडा गोल आकारात कापून घेतलेला आहे. कापून नाही घेतला तरी चालेल, पण पोळपाटावर बसेल इतका आपल्याला पे न्यूजपेपर घ्यायचा आहे. एक गोळा बाजूला काढून घेऊन हातावर थोडंसं तेल लावायचं आणि थोडासा हा चपटा करून घ्यायचा. याची वाटी करायची आवश्यकता नाहीये. पीठ इतकं मऊ आणि लुसलुशीत झालेलं आहे की पुरण यामध्ये आपोआप भरलं जातं. हातावर कणकेचा गोळा ठेवायचा, त्यावर पुरण ठेवायचं, उलटं करायचं आणि पाहू शकता एका हाताने असं त्यावर पसरवायचं. दाबायची काहीच आवश्यकता नाही, पीठ आपोआप वरती सरकलं जातं. पाहू शकता कशा प्रकारे. आणि फक्त काय करायचं, चिमटीने थोडंसं दाबून घ्यायचं आणि पीठ काही एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते यावर असं दाबून घ्यायचं आहे. आणि पिठाचा हा जो आपण पुरण भरलेला उंडा आहे छान हाताने थापून घ्यायचा. पेपरवर थोडंसं पीठ घालायचं आणि हा उंडासुद्धा पिठामध्ये थोडासा घोळून घ्यायचा. नुसत्या पोळपाटावर करायला गेलं तर आपल्याला खूपच भीती वाटते, पोळी पोळपाटाला चिकटते, मग फाटते, तुटते किंवा लाटताना त्या सारखी सारखी फिरवताना ती पोळी तुटण्याची शक्यता असते. पण असा न्यूजपेपर किंवा कुठलाही पेपर यावर ठेवून जर पोळी लाटली ना, या ठिकाणी तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता आणि आपल्याला सारखी सारखी पोळी फिरवायची गरज नाही. कडेकडेने पोळी लाटत राहायचं आणि पेपर गोल गोल फिरवत राहायचं. अगदी सरसर पोळ्या तयार करून होतात. एकदा पुरण तयार झालं ना की अर्ध्या तासाच्या आत आपल्या पुरणपोळ्या तयार करून होतात. येथे पाहू शकता आपली मस्त गोल गरगरीत आणि खूपच मोठी पोळी करून झालेली आहे. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तवा छान गरम केलेला आहे. यावर पोळी घालायची आणि मोठ्या आचेवर आपल्याला पोळ्या शेकून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवायचं, पोळ्या नेहमी मोठ्याच आचेवर शेकाव्यात, यामुळे त्या वातड आणि चिवट होत नाहीत आणि त्या सारख्या आलटून पालटून सारख्या शेकायच्या नाहीत. एक बाजू पलटी केली की तेल लावून घ्यायचं, ती दुसरी बाजू पलटी करून घ्यायची, पुन्हा त्यावर तेल किंवा तूप आवडीप्रमाणे लावायचं आणि सारखं सारखं न उलटता एकदा एकदा किंवा दोनदाच उलटून ही पोळी काढून घ्यायची. आणि इथे पाहू शकता आपली मस्त मऊ लुसलुशीत अगदी टम्म फुगलेली पुरणपोळी तयार झालेली आहे. जर वाटलं की पोळीतून वाफ जात आहे तर जिथून वाफ जात आहे तिथून थोडंसं चमच्याने किंवा उलथाण्याने दाबायचं, पोळी पुन्हा छान फुगते. पुरणसुद्धा आपण खूप छान मऊसूद वाटून घेतलं होतं, त्याशिवाय कणिकसुद्धा खूप छान प्रकारे अगदी मस्त मऊ भिजवून घेतली होती. त्यामुळे पुरण आणि पीठ या दोन्ही गोष्टी छान झाल्या तर पुरणपोळीसुद्धा सुरेख होते. तर पाहू शकता आपली एकूण एक पुरणपोळी छान मस्त टम्म फुगलेली आहे. पुरण नीट शिजलं नाही तर काय होतं, बऱ्याचदा मधूनच पोळ्या फाटल्या जातात, पण आपण खूप छान पद्धतीनं पुरण केल्यामुळे आणि भरपूर पुरण भरून सुद्धा मधून आपली पुरणपोळी फाटलेली नाहीये. तर इथे पाहू शकता सगळ्या पुरणपोळ्या मी अशाच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. मस्त गरमागरम पुरणपोळी, दुधाची वाटी, तुपाची धार, वा वा, हे खाणं एकदमच मस्त आहे. तुम्हाला जर माझी पुरणपोळी करण्याची सोपी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.